भारतीय सिनेसृष्टीत अनेक अभिनेत्रींनी आपल्या अभिनयाच्या जोरावर एक वेगळा ठसा उमटवला आहे. एक अशी अभिनेत्री जिनं कमी वयात बॉलिवूडमध्ये आपल्या सौंदर्य आणि अभिनयाच्या जीवावर आपली एक ओळख निर्माण केली. या अभिनेत्रीनं एका पाठोपाठ एक हिट चित्रपट देऊन मोठ्या आणि प्रस्थापित नायिकांना आव्हान दिलं. 3 वर्षात 20 चित्रपट करून या अभिनेत्रीनं प्रसिद्धीची एक नवी व्याख्या रचली. प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच तिनं लग्न केलं आणि वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी हे जग सोडलं. ही गोष्ट आहे बॉलिवूड अभिनेत्री दिव्या भारती हिची. 1990च्या दशकात दिव्यानं आपल्या अभिनयानं आणि निरागस चेहऱ्यानं प्रेक्षकांना वेड लावलं. तिच्या लहान वयामुळं तिला बॉलिवूडमधील गुडिया असं देखील म्हटलं जातं. 25 फेब्रुवारी 1974 रोजी दिव्याचा जन्म झाला. तर वयाच्या 19व्या वर्षी म्हणजेच 5 एप्रिल 1993 रोजी तिनं अखेरचा श्वास घेतला. दिव्या भारतीचा संबंध कोणत्याही चित्रपट घराण्याशी नव्हता. वडील ओमप्रकाश भारती एका विमा कंपनीत अधिकारी होते, तर आई मीता भारती या गृहिणी होत्या. दिव्यानं 9वीपर्यंत शिक्षण घेतलं. वयाच्या 14व्या वर्षी तिनं अभ्यास सोडून मॉडेलिंगला सुरुवात केली. गोविंदाचा भाऊ कीर्ती कुमारनं दिव्याला राधा का संगम या चित्रपटासाठी साईन केलं होतं, पण काही कारणास्तव दिव्याला चित्रपटातून वगळण्यात आलं आणि तिच्या जागी जुही चावलानं काम केलं. दिव्यानं आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात बोब्बिला राजा या तेलुगू सिनेमातून केली. हा चित्रपट सुपरहिट ठरला आणि दिव्याला साऊथ फिल्म इंडस्ट्रीत सुपरस्टार बनवलं. त्यानंतर राजीव राय यांनी विश्वात्मामध्ये दिव्याला सनी देओल सोबत कास्ट केलं. या चित्रपटातील सात समंदर पार में तेरे पीछे पीछे आ गई हे गाणं आजही लोकप्रिय आहे. 1992 मध्ये दिव्याच्या चित्रपटांनी तिला प्रसिद्धीच्या शिखरावर नेलं. शाहरुख खाननं 1992 मध्येच दिवाना चित्रपटातून दिव्यासोबत डेब्यू केला होता. त्यावेळी दिव्या फक्त 18 वर्षांची होती. हा चित्रपट प्रचंड गाजला. नंतर दिव्यानं चित्रपट निर्माता साजिद नाडियावालासोबत लग्न करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. पण अल्पावधीतच 5 एप्रिल 1993ची रात्र दिव्यासाठी अखेरची किंवा काळरात्र ठरली. या रात्री 5व्या मजल्यावरून पडून दिव्या भारती हिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतरही अनेक प्रश्न अनुत्तरितच राहिले. मुंबई पोलिसांना या केसमध्ये कोणतेही ठोस पुरावे मिळाले नाहीत. बाल्कनीतून पडून दिव्याचा अपघाती मृत्यू झाला असं सांगून पोलिसांनी दिव्या भारती केस 1998 मध्ये बंद केली. दिव्याच्या मृत्यूनंतर रंग, शतरंज आणि थोली मुद्दू हे 3 चित्रपट प्रदर्शित झाले, ज्यापैकी रंग हा सिनेमा सुपरहिट ठरला.
दिव्या भारती सध्या हयात नसली तरी तिच्या चित्रपटातील अभिनयातून ती अजरामर झाली आहे. धन्यवाद.